नमस्कार मित्रांनो, RS अकॅडमीमध्ये आपल्या सर्वांचं या ठिकाणी सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला दिसत असेल की छत्रपती शाहू महाराज शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व छत्रपती प्रमिला राजे सर्वोपचार रुग्णालय कोल्हापूरची जी काही जाहिरात आहे, म्हणजे CPR Kolhapur जे जिल्हा रुग्णालय या ठिकाणी आहे, शासकीय जिल्हा रुग्णालय, त्याच्या ज्या काही जागा निघालेल्या आहेत त्या नेमक्या किती जागा आहेत, त्याच्यासाठी पात्रता काय आहे, या सर्व गोष्टी आपण या ठिकाणी पाहणार आहे. परंतु तत्पूर्वी जर तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आमचं चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त विद्यार्थ्यांच्यापर्यंत ते शेअर करा. तर बघा मित्रांनो, या ठिकाणी ही जी तुम्हाला जाहिरात दिसत आहे ही जाहिरात ही जुनी जाहिरात आहे, परंतु आता नव्याने याचा सुधारित दिनांक या ठिकाणी जाहीर केलेला आहे. आणि ही जी फॉर्म भरण्याची तारीख आहे इथे तुम्हाला जुनी तारीख दिसत आहे, परंतु ही तारीख आता सध्या काय झालेली आहे, चेंज झालेली आहे. आणि तिची तारीख अशी आहे की 11/1/2025 ते 31/1/2025, म्हणजे 31 जानेवारीपर्यंत तुम्हाला काय करायचे आहेत, फॉर्म भरायचे आहेत. आणि याच्यामध्ये जागा कोणकोणत्या आहेत बघा. तर बघा या ठिकाणी प्रयोगशाळा परिचर, शिपाई, त्याचबरोबर अजूनही पदं काही रिक्त आहेत, त्याची आपण खाली माहिती बघायची आहे. बघा या ठिकाणी मदतनीस आहे, क्ष किरण परिचर, शिपाई, प्रयोगशाळा परिचर, रक्तपेढी परिचर, अपघात सेवक, बाह्य रुग्णसेवक, कक्षसेवक. सगळ्यात जास्त जागा जर कुठं असतील तर मित्रांनो या कक्षसेवकला आहेत, 56 जागा आहेत टोटल, हे लक्षात घ्या. आणि कशा पद्धतीनं आपण ते डिस्ट्रीब्युशन त्याचं बघायचं आहे, ज्या त्या प्रवर्गाला किती जागा आहेत, कोणकोणत्या जातीसाठी कोणकोणत्या जागा रिक्त आहेत किंवा आरक्षित आहेत हे आपण पाहणार आहे. परंतु या ठिकाणी जे तुम्हाला माहिती दिलेली आहे बघा मित्रांनो, ही जर PDF तुम्हाला पाहिजे असेल तर आमच्या खाली टेलिग्राम ग्रुपची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, इथे जाऊन ही PDF तुम्ही डाउनलोड करू शकता. यामध्ये तुम्हाला शैक्षणिक अर्हता काय दिलेली आहे बघा. शैक्षणिक अर्हता तुम्हाला दिलेली आहे की महाराष्ट्र शासन सामान्य प्रशासन विभाग यांच्याकडील 6 जून 2017च्या अधिसूचनेनुसार उमेदवार कोणत्याही शासन मान्यता प्राप्त माध्यमिक शालांत म्हणजेच काय 10वी उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. सर्व पदांकरता सामायिक अर्हता. म्हणजे इथे जे तुम्ही बघितलेलं आहे, आपण वरती जे सर्व काही पदं बघितलेली आहेत सर्व पदांच्यासाठी एकच पात्रता आहे, ती म्हणजे कोणती, तर तुम्ही 10वी पास असणं आवश्यक आहे. आणि त्याच्यानंतर दुसरं जे आहे बघा, प्रयोगशाळा परिचर पदासाठी माध्यमिक शालांत म्हणजे या ठिकाणी 12वी पास असणं आवश्यक आहे. आणि 12वी ती सुद्धा कोणत्या विज्ञान विषयासह, म्हणजे तुम्ही 12वी सायन्स पास असणं काय आहे, आवश्यक आहे.
त्यानंतर बघा, माजी सैनिकांच्या शैक्षणिक अर्हता काय आहेत बघा. तांत्रिक अथवा व्यावसायिक कामाचा अनुभव आवश्यक ठरवल्या नसलेल्या पदांच्या बाबतीत 15 वर्षे सेवा झालेल्या माजी सैनिकांची SSC उत्तीर्ण असलेल्या किंवा Indian Army Special Certificate Education अथवा तत्सम प्रमाणपत्र असल्यास ते अशा पदांना अर्ज करू शकतील. जे ही जी पात्रता ही कोणाच्या संदर्भामध्ये आहे? जे काही माजी सैनिक आहेत त्यांच्या संदर्भामध्ये ही पात्रता दिलेली आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला आर्मीचं स्पेशल सर्टिफिकेट किंवा तत्सम प्रमाणपत्र असल्यास ते या पदांना अर्ज करू शकतात. त्याच्यामध्ये SSC आहे, म्हणजे 10वीचं या ठिकाणी तुम्हाला काय लागणार आहे? प्रमाणपत्र लागणार आहे. त्यानंतर ही पात्रता कॉमन आहे, भारतीय नागरिकत्व, वयोमर्यादा वगैरे वगैरे. आता वयोमर्यादा या ठिकाणी कशी आहे बघा, किमान 18 ते 38 आहे. किमान किती आहे? 18 ते 38. खुल्या प्रवर्गातील उमेदवारांना किती आहे? 18 ते 38 आणि बाकी जे आहेत 18 ते 43. सामाजिक आरक्षणांतर्गत अर्ज करणारे जे काही विद्यार्थी आहेत, म्हणजे खुला आहे 18 ते 38 आणि 43 वर्षापर्यंत काय आहे, मागासवर्गीय यामध्ये फॉर्म भरू शकतात. त्याच्या पुढेही अजून काही वयासंदर्भात गोष्टी दिलेल्या आहेत. इथं आहे बघा, खुल्या प्रवर्गातील उमेदवाराला कमीत कमी 18, जास्तीत जास्त किती आहे? 38. त्यानंतर मागासवर्गीय उमेदवारासाठी बघा या ठिकाणी आहे 18, जास्तीत जास्त किती आहे? 43. पदवीधारक अंशकालीन उमेदवारासाठी किती आहे? 55 वर्षे, 18 ते किती आहे? 55. इथं 18 ते येणार नाही, कारण की हे पदवीधर अंशकालीन उमेदवार आहेत, त्यामुळे ते ज्यांचं 55 वर्षापर्यंत ते काय करू शकतात, या ठिकाणी फॉर्म भरू शकतात. त्यानंतर स्वतंत्र सैनिकांचे जे काही नामनिर्देशित पाल्य आहेत त्यांच्यासाठी सुद्धा किती आहे वयोमर्यादा या ठिकाणी? 45 आहे. त्यानंतर बघा, खेळाडूसाठी किती आहे? जास्तीत जास्त 43 वर्ष इतकी वयोमर्यादा आहे खेळाडूसाठी. त्यानंतर बघा, दिव्यांग उमेदवारासाठी सुद्धा किती आहे? सरसकट 45 वर्ष इतकी वयोमर्यादा आहे. आणि प्रकल्पग्रस्त जे आहे त्या प्रकल्पग्रस्तांच्यासाठी काय केलेलं आहे, शासनानं जो काही निर्णय दिलेला आहे त्या निर्णयानुसार ही वयोमर्यादा असणार आहे. भूकंपग्रस्तासाठी सुद्धा बघा या ठिकाणी 45 वर्ष आहे. त्यानंतर माजी सैनिक उमेदवारासाठी सुद्धा काय केलेलं आहे, 45 वर्ष या ठिकाणी दिलेलं आहे. त्यानंतर बघा, परीक्षा कशा पद्धतीने असणार आहे. परीक्षेची पद्धती तुम्हाला एकूण 4 घटक असणार आहेत. त्याच्यामध्ये मराठी 25 प्रश्न 50 मार्कासाठी असणार आहेत, इंग्रजी 25 प्रश्न 50 मार्कासाठी, सामान्य ज्ञान 25 प्रश्न 50 मार्कासाठी आणि बौद्धिक चाचणी आणि अंकगणित 25 प्रश्न 50 मार्कांच्यासाठी असणार आहे. असे टोटल प्रश्न 100 असणार आहेत आणि तुम्हाला 200 मार्कांच्यासाठी ही परीक्षा असणार आहेत. म्हणजे एकूण एका प्रश्नाला किती गुण असणार आहेत? 2 गुण असणार आहेत. त्यामुळं ही जी प्रश्नपत्रिका आहे ती एकूण किती 200 गुणांची असणार आहे. त्यानंतर ही परीक्षा मित्रांनो एक लक्षात ठेवा की ही परीक्षा IBPS घेणार आहे. IBPS कडे ही परीक्षा आहे आणि ही परीक्षा कशी असणार आहे? ऑनलाईन असणार आहे. तुमचा कालावधी 2 तास इतका असणार आहे, म्हणजे 120 मिनिटं असणार आहे. त्यानंतर बघा, जास्त आपण माहिती बघण्यापेक्षा ही PDF आपण काय करणार आहे, तुमच्या टेलिग्राम चॅनेलवरती टाकणार आहे, तिथे तुम्ही जाऊन ही PDF घेऊ शकता. त्यानंतर कागदपत्र बघा, अर्जातील नावाचा पुरावा म्हणजे तुमचे SSC अथवा तत्सम शैक्षणिक अर्हता म्हणजे 10वीचे जे काही शैक्षणिक प्रमाणपत्र आहे ते, त्यानंतर वयाचा पुरावा, डोमिसाईल वगैरे तुमचं लागणार आहे. त्यानंतर हा वयाचा पुरावा लागणार आहे. शैक्षणिक अर्हतेचा जो काही 10वीपर्यंतची मार्कशीट वगैरे आहे ते तुम्हाला जोडायचं आहे. त्यानंतर सामाजिकदृष्ट्या मागासवर्गीय म्हणजे जातीचे प्रमाणपत्र या ठिकाणी तुम्हाला द्यावं लागणार आहे. आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक असल्याबाबतचा पुरावा, अर्ज सादर करण्याच्या अंतिम दिनांकास वैध असणार नॉन क्रिमिलेयर म्हणजे या ठिकाणी उत्पन्नाचा दाखला तुम्हाला द्यायचा आहे. जर तुम्ही दिव्यांग असाल तर दिव्यांग व्यक्ती असल्याचा पुरावा. त्यानंतर बघा, खेळाडू आरक्षणासाठी पात्र असल्याचा पुरावा, अनाथ आरक्षणासाठी पात्र असल्याचा पुरावा, प्रकल्पग्रस्त आरक्षणासाठी पात्र असल्याचा पुरावा, भूकंपग्रस्त आरक्षणासाठी पात्र असल्याचा पुरावा, अंशकालीन पदवीधर कर्मचारी आरक्षणासाठी पुरावा. म्हणजे तुम्ही कोणत्याही आरक्षणाचा लाभ घेत असाल तर त्या आरक्षणाचा लाभ घेत असताना त्याचं प्रमाणपत्र या ठिकाणी लागणार आहे. त्यानंतर SSC नावात जर तुमच्या बदल असेल तर तो सुद्धा पुरावा या ठिकाणी जोडायचा आहे. आणि अराखीव महिला, मागासवर्गीय, आर्थिक दुर्बल घटक यांच्या संदर्भातलं सुद्धा तुम्हाला काय आहे, किंवा खेळाडू, दिव्यांग, माजी सैनिक, अनाथ, प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त, अंशकालीन पदवीधर कर्मचारी आरक्षणाचा दावा असल्यास अधिवास प्रमाणपत्र म्हणजे या ठिकाणी तुम्हाला डोमिसाईल लागणार आहे. आणि पात्र माजी सैनिक असल्यास तुम्हाला काय मराठी भाषेचं ज्ञान असल्याचा पुरावा या ठिकाणी द्यावा लागणार आहे. त्यानंतर बघा, परीक्षा फी मित्रांनो खुल्या प्रवर्गासाठी 1000 रुपये आहे आणि राखीव प्रवर्गासाठी म्हणजे मागासवर्गीयांच्यासाठी किती असणार आहे, 900 रुपये असणार आहे. त्यानंतर बघा, ही मी तुम्हाला सांगितले की जुनी तारीख या ठिकाणी दिलेली आहे, परंतु 1 ते आता किती आहे, 1 ते 31 जानेवारीपर्यंत तुम्हाला काय करायचे आहे, या ठिकाणी अर्ज करायचे आहेत. त्यानंतर ही जी गोष्ट आहे ही पाहण्यापेक्षा आता आपण काय करूया, डायरेक्ट किती जागा आहेत ते बघा. या ठिकाणी प्रयोगशाळा परिचर जे आहेत त्याच्यासाठी स्क्रीनवर तुम्ही बघू शकताय की टोटल किती जागा आहेत. टोटल या ठिकाणी 8 जागा तुम्हाला दिसून येतात. त्यानंतर बघा, शिपाई पदासाठी मित्रांनो या ठिकाणी 3च जागा आहेत. तर तुम्ही यामध्ये बघू शकता की कोणत्या कास्टला कोणती जागा रिक्त आहे. शिपाई पदासाठी 3 जागा आहेत. त्यानंतर मदतनीस, जे रुग्णालयाचे मदतनीस आहेत त्यांच्यासाठी बघा 1 जागा आहे, एकच जागा आहे मित्रांनो मदतनीससाठी. त्यानंतर बघा, क्ष किरण परिचर रुग्णालय या ठिकाणी टोटल किती जागा आहेत, 7 जागा आहेत. त्यानंतर शिपाई जे आहेत रुग्णालयातले त्यांच्यासाठी इथं 8 जागा आहेत. त्यानंतर बघा, प्रयोगशाळा परिचर रुग्णालय यांच्या एकूण किती जागा आहेत, 3 जागा आहेत.
रक्तपेढी परिचर, रक्तपेढी परिचरला या ठिकाणी 4 जागा आहेत, 4 जागा आहेत. त्यानंतर बघा अपघात सेवक रुग्णालय 5 जागा आहेत टोटल. आणि त्यानंतर बाह्यसेवक रुग्णालय, बाह्यसेवक रुग्णालयासाठी एकूण 7 जागा आहेत. आणि कक्षसेवक मित्रांनो सगळ्यात जास्त जागा या ठिकाणी कक्षसेवकला आहेत. त्याच्यामध्ये टोटल 56 जागा आहेत. यामध्ये तुम्ही पाहू शकता की कोणत्या कास्टसाठी किती जागा रिक्त आहेत आणि त्याच्यामध्ये महिला किती आहेत, माजी सैनिक किती आहेत, हे प्रवर्गानुसार तुम्ही या ठिकाणी बघून घेऊ शकता. तर अशा पद्धतीने मित्रांनो ही जाहिरात आपण बघितलेली आहे. ही जर PDF तुम्हाला हवी असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आमच्या टेलिग्राम चॅनलची लिंक दिलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही ही PDF download करू शकता. जर मित्रांनो आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आमच्या चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त विद्यार्थ्यांच्यापर्यंत ते शेअर करा. आणि सगळ्यात महत्त्वाचं की ही भरती जी आहे ती पारदर्शकपणे होणार आहे, हे सगळ्यांनी लक्षात घ्या. कारण की प्रकाश आबिटकर हे आरोग्यमंत्री आहेत आणि त्यामुळं ही भरती जास्तीत जास्त पारदर्शी होण्याची शक्यता आहे. त्यामुळं सर्व विद्यार्थ्यांनी फॉर्म भरा आणि जर काही अडचण आली तर आमच्या नंबरवरती कॉल करा. टेलिग्राम चॅनलला सर्व काही माहिती देण्यात आलेली आहे. धन्यवाद.